लोकसभेच्या आधी दादांच्या कामाची स्टाईल वेगळी होती.
माझी स्टाईल नेहमी तीच आहे.
आणि आता लोकसभेनंतर दादा खूप ऍक्टिव्ह झालेले पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः पाहायला मिळतात. नेमकं काय घडलं दादा?
असं आहे की तुम्ही पुण्यात आला नाहीत याच्यापेक्षा याच्यापेक्षा आणि त्यावेळेला मी एकनाथजीबरोबर 24 तास करून इथे आलो, मग मध्ये मध्ये येत राहिलो.
नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
मग माझं काय झालं की माझा प्रचार हा मॅन टू मॅन असतो. दिवसाला 30 घरी जायचं, मग छोट्या बैठका असतो, 40-50 जण भेटले, 40-50 भेटले, हे सदा सर्वकडे चालू असतं. यावेळेला जरा तुमचे कॅमेरे माझ्यावर जास्त आहेत, त्यामुळे ते जास्त आहेत.
दादा शेवटचा प्रश्न, दादा शेवटचा प्रश्न.
शिंदेगट सुद्धा आता अजितदादांवर ह्या सगळ्या महायुतीच्या पराभवाचं खापर आता शिंदेगट सुद्धा अजितदादांवर.
शिंदे गट म्हणजे एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे जेव्हा म्हणतील त्यावेळेला ते त्यांच्या पक्षाचं मत असेल. भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्रजी, ते जेव्हा म्हणतील तेव्हा ते भारतीय जनता पार्टीचं मत असेल. चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील म्हणेल ते तेव्हा त्याचं व्यक्तिगत मत असतं.
दादा, एक शेवट. नीट परीक्षे
नावाच्या मराठा नेत्याने मला सोलापूरमध्ये निवेदन दिलं की तिथल्या काही कॉलेजेसने आर्ट्स सायन्स कॉमर्स आहे, कारण आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये मुळात ॲडमिशन रिकामे जातात, पण आर्ट्स सायन्स कॉमर्समध्ये 4 कॉलेजेसनी 10% मराठा आरक्षण धरलं नाही. मी ताबडतोब त्याच्यासमोर फोन केला स्टेट डायरेक्टरला, बाबा देवळकरजी चारही कॉलेजेसना नोटीस काढा, आणि मार्गही सांगितला की आता त्यांची ॲडमिशन कॅन्सल करून पोरांचं नुकसान करू नका, त्यांना 10% वाढीव द्या, आम्हाला अधिकार आहे, पण ते 10% प्युअरली मराठ्यांना करा, विषय संपला. त्यामुळे आहे कायद्यांमधल्या, जसं मी त्रुटी शोधून काढली की रक्तसंबंधामध्ये खोटी मारून ठेवली आणि पैसे कमवण्यासाठी, की जरी वडिलांकडे व्हेरिफिकेशन असलं तरी मुलाने अर्ज द्यायचा आणि मग 3 आठवड्याची नोटीस आम्ही म्हणे नोटीस बोर्ड लावणार की कोणाची काही ऑब्जेक्शन आहे का. अरे बापाच्या पोराला व्हेरिफिकेशन द्यायला कोणाचं ऑब्जेक्शन असणार आहे? ही थोडी सरकारी यंत्रणा त्यांच्याही चुका नाही असं माझं म्हणणं आहे. याचं कारण त्यांना वेगवेगळ्या कारणाने कोर्टात खेचणं, त्यांच्या नोकऱ्या जाणं, त्यांची सस्पेन्शन, त्यांना शिक्षा होणं, हे प्रमाणसुद्धा अलीकडच्या काळात खूप वाढलं. ते म्हणतं की ह्याला झंझट पाहिजे, जेवढे लावता येतील तेवढे नियम लावा.
दादा, याचा अर्थ जरांगेंचा
दादा, तुम्ही अनेक